सातपूर कॉलनी डॉक्टर आंबेडकर मार्केटमध्ये शिवपूजा हे रेडीमेड कपडे साड्यांचे शोरूम आहे. या शोरूममधून साडी चोर महिलेला रंगेहात पकडण्यात आले. हा प्रकार CCTV माध्यमातून समोर आला. ही महिला 2 दिवसापासून शोरूममध्ये येऊन साड्यांचे दर विचारून आणि साड्या पाहून निघून जाई. हा प्रकार शोरूमचे चालक सचिन पगार आणि त्यांच्या पत्नीच्या लक्षात आला. त्यांनी CCTVचे चित्रीकरण तपासून पाहिले असता ती महिला साड्या बगलेत मारून नेत असल्याचे दिसून आले. काल ही महिला पुन्हा आली असता पगार यांनी तिला हटकले आणि पगार यांची पत्नी तसेच आईने तिला जाब विचारला. तेव्हा या महिलेने पळून जाण्यासाठी झटापट सुरू केली. त्याचवेळी या महिलेच्या मुलाने दुकानात प्रवेश करून पगार यांना धमकावण्याचा प्रयत्न केला. याचवेळी सातपूर पोलिसांनी शोरूममध्ये प्रवेश करून साडीचोर महिला तसंच तिच्या मुलाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. तिथे झालेल्या चौकशीत या महिलेने शोरूममधून तब्बल 3,000 ते 3,500 रुपयांच्या पैठणी साड्या लांबवल्याचे स्पष्ट झाले. या महिलेने सर्व साड्या परत देण्याची कबुली दिली. तेव्हा सातपूर पोलिसांनी सर्व माल ताबडतोब आणून देण्याची संधी दिली आणि तक्रार मागे घेतली. या घटनेची माहिती शोरूमच्या सौ पगार यांनी दिली.
त्यांना काल त्याला भाव विचारले, तिने आली, ती आली डायरेक्ट त्याला भाव विचारले, साड्याची रेट काय आहे? मग त्यांना सांगितलं इथं ही रेट ती, तिथं ती रेट आहे, या साडीची हे रेट आहे, त्या साडीची ते रेट आहे, असं सांगितलं. तिला कळून चुकलं का ह्या कोपऱ्यामध्ये सगळ्या हाय फाय पैठणी. हिने काय केलं, ती घेतलं तशी घडी घेतली ना डायरेक्ट अशी पदरात घातली आणि हा पदरा असा इथं काकात घातली आणि हातात पिशवी अटकावी, पूर्ण सावसद निघून गेली. तेव्हा त्याच्या लक्षात नाही आलं. तर ती आज आली तर आज नेमकी ती मी नव्हते इथं दुकानावर, मुलगा आणि सूनबाई होती त्यांची. त्यांना पाहिली म्हणा मावशी असं असं आहे तुमचं नेमकं, म्हणून माझ्या माझ्या साड्या आणून द्या, आपसा आपसात मिटून घे. तर ती त्या सुनाला आवरायला तयार नाही, पळायच्या बेतात होती, म्हणून हिनं धरायचा प्रयत्न केला. हिनं धरायचा प्रयत्न, हिला चावली बी माझ्या सुनाला, सुन मारलंय मी चपाचप चपाचप. मग त्याने लगेच मला फोन केला, मग मी ती बाई आली म्हणजे त्या मावशी आले तू लवकर ये. मी तिकडून आले तर मला आवरायला तयार नाही ती, मला म्हणते तुमच्या साड्या आणून दे, तुमच्या साड्या आणून देते. तर मग तो काय म्हण, सगळे आम्ही काय म्हणलो साड्या आणून नको देऊ, आम्ही तुझ्या सोबत येतो, तू तुझ्या घरी साड्या आम्हाला काढून दे, नाही म्हणजे तुम्ही यायचंच नाही.
वाढत्या चोरीच्या घटनांबाबत नगरसेवक सलीम शेख यांनी चिंता व्यक्त केली.
अनेक अट्टल चोर त्यांच्या पथकानं पकडले. सातपूर परिसरामध्ये, सातपूर कॉलनीमध्ये भुरट्या चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यातही श्री कोकाटे साहेब यांनी लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी ही नाशिक शहरामध्ये अवैध धंद्यांच्या विरोधात जी मोहीम उघडली, या मोहिमेचं मी स्वागत करतो.
सातपूर कॉलनी परिसरात भुरट्या चोरांचा उपद्रव वाढला असून तिथे पोलीस बंदोबस्त हवा असे त्यांनी सांगितले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.